तर आता मी इथे शेवाळ्या भाजून घेते आणि शेवाळ्या भाजल्यानंतर तुपावर भाजले मी. ओके, ते आता घेतलेले आहेत मी ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये काय काय बघा, बदाम आहे, काजू, बेदाणे, वेलची, हे सगळं मी तुपावर भाजून घेणार आहे. आणि इथे घेतलेले आहेत शेवळ्या. आणि खीर थिक होण्यासाठी एक ट्रिक टाकणे देणार आहे मी, ती ती तुम्हाला सगळ्यात शेवटी दाखवते. तर शेवयाची खीर आहे ना, पाणी म्हणजे दूध घातलं तरी एका बाजूला पाणी आणि एका बाजूला खीर होते, पण तसं होणार नाही. त्यासाठी मी काय ट्रिक वापरणार तुम्हाला नक्की सांगते. चला तर मग खीर बनवूया आपण. स्टार्ट. शेवया भाजलेल्या आहेत, आता मी ड्रायफ्रूट्स भाजून घेते. हे आहेत ड्रायफ्रूट्स. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत मी. इथे ठेवले पाणी गरम करायला. हे गरम पाणी झालं की शेवाळ्या टाकायला. हे ड्रायफ्रूट्स तुम्हाला दाखवते. ही खीर पातळ आहे, हां, थिकनेस आहे का याला? नाही. हे बघा, एका बाजूला पाणी आणि एका बाजूला शेवया, ड्रायफ्रूट्स एक वेगळे असे. ही हिचा थिकनेस वाढवण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक काय आहे ती तुम्हाला दाखवते पुढे. खीर आहे ना, ती एकदम पातळ आहे बघा. तर हिचा हिच्यामध्ये थिकनेस वाढवण्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे, ती नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग पुढे ट्रिक कोणती आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे काय आहे? हे आहे बिस्किट, पार्ले बिस्किट, त्याच्यामुळं खीर थिक होणार. तुम्हाला दाखवते मी कशी होणार आहे ती. हे आता ह्याच्यामध्ये ॲड करते मी जी पावडर करून घेतली, तर ही पावडर मी ह्याच्यामध्ये ॲड करते. तर त्याच्या आधी तुम्हाला दाखवते मी कशी आहे. हे बघा, ही अशीच आहे. त्यामुळे आता ही ॲड करूया आपण. ओके, हे बघा, तर असा ह्याचा वाढणार आहे थिकनेस. थोडंसं याला शिजू द्यायचं, सगळं पूर्ण पावडर याच्यामध्ये मिक्स होऊन द्यायची मग, आणि नंतर याच्यात दूध घालायचं. पूर्ण खीर शिजून झाल्यानंतर मग याच्यात दूध घालायचं. मग तुम्हाला खीर दाखवते मी. साधी सोपी सरळ सिंपल, फक्त दहा मिनिटात झाली. शेवळ्या भाजून घेण्यापासून खीर तयार होईपर्यंत. तर तुम्हाला मी दाखवते ह्याच्यात दूध घातल्यानंतर मग कशी लागते ती मी तुम्हाला दाखवते. चला तर इकडे आहे माझी खीर. आता ही ह्याचा थिकनेस बघ, हे बघ, सगळ्यात टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये साखर. आता टाकते साखर. ओके, आता शेवटी टाकणार आहे मी याच्यामध्ये मलाईचं दूध. एक वाटी दूध टाकणार आहे. मग आपली खीर झाली रेडी. चला तर मग दूध टाकून घेऊया. हे बघा कसा आलाय कलर, मस्त अतिशय सुंदर, चवीला पण छान, थिक एकदम शिरखुर्मा कसा असतो शिरखुर्म्यासारखी एकदम मस्त शेवयाची खीर तयार झालेली आहे आपली. तर खीर आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असे छोट्या छोट्या रेसिपी आपल्यासोबत मी शेअर करेन. Thank you, धन्यवाद. आलेली आहे तयार खीर, तुम्हाला दाखवते मी. मस्त.